राजगुरूनगर नगर परिषदेने जी काही चुकीच्या पद्धतीने करवाढ केलेली होती आणि त्या करवाढीच्या माध्यमातून नागरिकांना लुटण्याचा प्रयत्न केलेला असता, या संदर्भामध्ये आम्ही महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री, नगरविकास मंत्री माननीय नामदार एकनाथजी भाई शिंदेसाहेब, त्याचप्रमाणे नगरविकास राज्यमंत्री माधुरीताई मिसाळ यांना प्रत्यक्ष भेटून जी काही चुकीच्या पद्धतीने करवाढ केलेली आहे ते करवाढ अतिशय अन्यायकारक असून या करवाढीला स्थगिती देण्यात यावी अशी विनंती आम्ही त्यांना केलेली आहे. या करवाढी संदर्भात ज्याप्रमाणे आपल्या शेजारील बारा किलोमीटर असणाऱ्या चाकण नगर परिषदेला आपण स्थगिती दिलेली आहे, मग जर चाकणला स्थगिती दिली आहे तर या राजगुरुनगर हे हुतात्मा शिवराम हरी राजगुरू क्रांतिकारकांचं गाव असताना या गावावर तुम्ही अन्याय का करता आणि कशासाठी करता? आजपर्यंत या गावाला कोणत्याही प्रकारच्या प्राथमिक मूलभूत सुविधाही पुरवल्या गेलेल्या नाही आहे. आजपर्यंत नगर परिषदेने कोणत्याही प्रकारच्या गावाला स्वच्छ पाणी दिलेलं नाही. या गावकऱ्यांनी आत्तापर्यंत मागील दहा वर्षामध्ये एकशे शहाऐंशी कोटी रुपयाचं पाणी म्हणजे पैसे देऊन विकत घेतलेले आहे आणि पाणी पिलेले आहे आणि नगर परिषदेला घरपट्टी आम्ही आणि पाणीपट्टी भरतोय. जर तुम्ही आम्हाला घरपट्टी भरून सुद्धा पाणी दिलेलं नाही आणि गावकऱ्यांनी एकशे शहाऐंशी कोटी खर्चून पाणी विक विकत घेतलेलं आहे, जर हे इतकी प्रचंड भयानक परिस्थिती असताना मग गावकऱ्यांनी कर का भरावा? याच्या संदर्भामध्ये आम्ही मंत्री महोदयांकडे दाद मागितलेली आहे, परंतु आम्हाला कोणत्याही प्रकारचे सकारात्मक आप त्यांच्याकडून कोणतंही उत्तर भेटलेलं नाही. म्हणून याच्या संदर्भामध्ये मी येत्या दहा तारखेपासून नगर परिषदेसमोर उपोषणाला बसणार आहे. त्याच्या संदर्भामध्ये मी अधिकृतरित्या खेड पोलीस स्टेशनला एक पत्र दिलेले आहे. त्याचप्रमाणे सर्व प्रशासकीय कार्यालयांमध्ये पत्र देऊन येत्या सोमवारपासून मी उपोषणाला बसत आहे. तरी सर्व गावकऱ्यांना माझी कळकळीची आणि जाहीर विनंती आहे की या लढ्यामध्ये तुम्ही मला न्याय देण्यासाठी सर्वांनी पाठिंबा देण्यासाठी उपस्थित राहावे. आणि हा विषय माझा एकट्या दुकट्याचा नसून तर गावावर जे काही एकशे शहाऐंशी कोटीचा दरोडा टाकून या गाव नगर परिषदेने लुटलेला आहे, तर हा गावासाठी लढा आहे आणि या गावकऱ्यांना न्याय देण्यासाठी हे लढा घे उचललेला आहे. सर्व गावकऱ्यांना कळकळीची आणि जाहीर विनंती आहे की आपण या लढ्यामध्ये सहभागी होऊन ज- सहभागी होऊन मला साथ द्यावी, एवढीच गावकऱ्यांना मी एक माफक अशी विनंती करतो आणि अपेक्षा करतो. आणि नगर परिषद आणि माध्यमातून प्रशासनाला विनंती करतो की जी काही चुकीच्या पद्धतीने करवाढ केलेली आहे त्या करवाढीला चाकणच्या धर्तीवर स्थगिती देण्यात यावी, एवढीच मंत्री महोदय आणि प्रशासनाकडे विनंती करतो. धन्यवाद.